नेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे मित्रांनो सेंट्रल बँक ऑफ इंडिया मार्फत महाराष्ट्रात सुपरवायझर पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचे आहे ज्यासाठी तुम्हाला तेवीस हजार पाचशे पासून एकोणतीस हजार पाचशे पर्यंत पगार दिला जाणार आहे या व्यतिरिक्त बँकेमार्फत अलाउन्सेस राहण्याची व्यवस्था देखील तुमची या ठिकाणी केली जाणार आहे जर तुमचं वय एकवीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे बाकी कोण अप्लाय करू शकतं कसं अप्लाय करायचं संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत त्यासाठी व्हिडिओला अशेकडपर्यंत नक्की बघा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऐकून प्रेस करा कारण असेच नवनवीन जॉबलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ नमस्कार मित्रांनो सेंट्रल बँक ऑफ इंडिया यांच्या मार्फत बिझनेस क्रॉस्पॉन्डंट सुपरवायझर पदाची व्याकरण भरल्या जाणार आहे सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस ही अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे यामध्ये तुम्ही बघू शकता अहमदनगर रिजनल ऑफिस यांच्या मार्फत हे नुकतंच नोटिफिकेशन रिलीज करण्यात आलेलं आहे आणि या नोटिफिकेशन नुसार बिझनेस क्रॉस्पॉन्डंट सुपरवायझर हे पद जे आहे ते भरलं जाणार आहे मित्रांनो तुम्ही फ्रेशर असाल तुम्ही अप्लाय करू शकणार आहे कमीत कमी तुमची कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी असणं आवश्यक असणार आहे आणि या व्यतिरिक्त कम्प्युटर नॉलेज जर तुमच्याकडे असेल जसं एम एस ऑफिस ईमेल इंटरनेट इत्यादी तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे जर तुमची एम एस सी आय टी बी आय टी एम सी ए किंवा एम बी असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देखील देण्यात येणार आहे मात्र त्यासाठी एकवीस ते पंचेचाळीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे या व्यतिरिक्त रिटायर्ड बँकचे एम्प्लॉई देखील या पदांसाठी अप्लिकेशन करू शकणार आहात मराठी जी लँग्वेज आहे महाराष्ट्राची ती तुम्हाला लिहिता आणि वाचता येणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे त्यानंतर मित्रांनो बारा महिन्याचा तुमचा हा कॉन्ट्रॅक्ट पिरियड असणार आहे यामध्ये जर तुमचा पर्सनल फॅक्टरी असेल तर तुम्हाला यानंतर तुमचा जो कॉन्ट्रॅक्ट पिरियड आहे तो देखील वाढून मिळणार आहे कॅटेगरी ए आणि कॅटेगिरी बी अशा दोन वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी या व्याकन्सीच भरल्या जाणार आहे यामध्ये कॅटेगिरी ए मध्ये कमीत कमी पंचवीस आणि जास्तीत जास्त तीस बिझनेस क्रॉस्पॉन्डंट सुपरवायझर होतो कॅटेगिरी बी साठी कमीत कमी वीस आणि जास्तीत जास्त पंचवीस पीसी म्हणजे बिझनेस क्रॉस्पॉन्डंट सुपरवायझर या ठिकाणी भरले जाणार त्यांचा पगार देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता कॅटेगिरी वाईज या ठिकाणी पगार दिलेला आहे यामध्ये फिक्स कॉम्पोनंट व्हॅरिएबल कॉम्पोनंट अलाउन्सेस इंटरनेट मोबाईल अलाउन्सेस देखील तुम्हाला मिळणार आहे म्हणजे साधारणपणे पंचवीस ते तीस हजारापर्यंत तुम्हाला पर मंथ इतका पगार या ठिकाणी दिला जाणार आहे मित्रांनो अकोमोडेशन राहण्याची व्यवस्था देखील तुमची केली जाणार आहे भरपूर सारे अलाउन्सेस तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे मी मध्ये तुम्ही बघू शकता प्रत्येक महिन्याला तुम्हाला तीन दिवस इतके लिव्ह या ठिकाणी दिले जाणार आहे म्हणजे एका वर्षाला तुम्हाला जास्तीत जास्त तीस दिवस लीव घेता येणार आहे एका वर्षामध्ये तीस दिवस तुम्ही लिव्ह घेऊ शकता साधारणपणे एका महिन्यामध्ये जास्तीत जास्त तीन दिवस तुम्ही या ठिकाणी लिहून देऊ शकणार आहात जॉईन केल्यानंतर मित्रांनो सुरुवातीच्या तीन महिन्यात तुम्हाला या ठिकाणी ट्रेनिंग दिले जाणार आहे आय आय पी एफ पी सी सर्टिफिकेशन या ठिकाणी दिले जाणार आहे आणि त्यानंतर मित्रांनो तुमचं ऍक्च्युअल वर्किंग जे आहे ते स्टार्ट होणार आहे जॉईन केल्यानंतर तुमच्या काय रुल्स आणि रिस्पॉन्सिबिलिटी असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता यामध्ये पी सी एजंट जे असतील त्यांना असाईन करणे त्यांना आ, काम देणं त्यानंतर त्यांच्यावरती मॉनिटरिंग करणं मिटिंग्स वी असतात त्या अटेंड करणं हे संपूर्ण कामाची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात त्यानंतर खाली आल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता अप्लिकेशन जे आहे ते तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने करायचं आहे अप्लिकेशनचा जो नमुना आहे म्हणजे अर्जाचा नमुना तो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तिथे जाऊन तुम्ही तो डाउनलोड करायचा आहे त्यानंतर त्याची प्रिंट आउट घेऊन व्यवस्थित तुम्हाला भरायचं आहे आणि त्या अर्जाच्या नमुन्याबरोबर तुम्हाला जे डॉक्युमेंट उडायचे आहे ते सर्व डॉक्युमेंटची लिस्ट देखील तुम्हाला अर्जाच्या नमुन्यावरतीच बघायला मिळणार आहे ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला आधीच्या नमुन्यासोबत जोडून एका लिफाफ्यामध्ये बंद करायचे आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला अप्लिकेशन फॉर द पोस्ट ऑफ रिक्रुटमेंट ऍज अ बिझनेस क्रॉस्पॉन्डंट सुपरवायझर ऑन कॉन्ट्रॅक्ट असं लिहायचं आहे म्हणजे हे लिपापावरती तुम्हाला लिहायचं आहे आणि नंतर मित्रांनो तो लिफाफा तुम्हाला रिजनल मॅनेजर सेंट्रल बँक ऑफ इंडिया रिजनल ऑफिस प्लॉट नंबर फिफ्टी सिक्स सह्याद्री चौक एमआयडीसी नागापूर अहमदनगर चार एक चार एक एक या ऍड्रेस वरती पाठवायचा सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस ही तुमची अप्लिकेशन करण्याची म्हणजे पाठवण्याची शेवटची तारीख असणार आहे यामध्ये मित्रांनो अर्जाचा नमुना देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता अप्लिकेशन फॉर द बिझनेस सुपरवायजर या ठिकाणी तुम्हाला तुमचा फोटो जो आहे तो पेस्ट करायचा आहे त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुमचं संपूर्ण नाव वडिलांचं नाव त्यानंतर मेल फिमेल तुमची जन्मतारीख संपूर्ण तुमची पर्सनल डिटेल असतील एज्युकेशनल डिटेल असतील किंवा एक्सपिरियन्स डिटेल असतील हे संपूर्ण अप्लिकेशन तुम्हाला भरून त्यानंतर मित्रांनो प्लेस डेट तुमची सिग्नेचर या सर्व गोष्टी करून त्याबरोबर कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे ते डॉक्युमेंटची लिस्ट देखील तुम्ही बघू शकता आधार कार्ड असेल पॅन कार्ड असेल त्यानंतर तुमचे करंट ऍड्रेस जो आहे त्याच्याशी रिलेटेड डॉक्युमेंट असतील दहावी बारावी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशनचे जे सर्टिफिकेट आहेत ते देखील तुम्हाला या ठिकाणी जोडायचे आहेत जर प्रिव्हिअस काही एक्सपिरियन्स असेल तर त्या एक्सपिरियन्स सर्टिफिकेट देखील तुम्हाला या ठिकाणी जोडावं लागणार आहे आणि अशा पद्धतीने मित्रांनो अर्धासोबत सर्व डॉक्युमेंट जोडून तुम्हाला एका लिपाक्यामध्ये ते बंद करायचे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत पाठवायचे आहे बाकी अप्लिकेशन करताना जर तुम्हाला काहीही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऐकून प्रेस करा कारण तो फॉलो करून आपल्याकडे अपडेट मी नेहमी आपल्यासाठी